मराठा आरक्षणाकरिता अंतरातील गावकऱ्यांनी सेवा केली शंभर शंभर एकर जागा दिली कधी पिकांच्या नुकसानीकडे देखील पाहिले नाही उपोषणामुळे गावात गर्दा वाढतो त्यामुळे गावकऱ्यांना अनेक अडचणी होतात गावात शांतता राखण्याकरिता आता पावसाचे दिवस येत आहेत लोक आंदोलनामध्ये गुंतून पडेल तर कामही कशी होतील यामुळे थोडी स्थगिती द्यावी किंवा दुसऱ्या ठिकाणी मराठा आरक्षणाचे आंदोलन ज्या पद्धतीने सुरू आहे त्या पद्धतीने सुरू ठेवावे अशी मागणीचे निवेदन ज्यांना जिल्हाधिकारी कार्यालयास अंतराळी सराटी येथे गावकऱ्यांनी दिले आहे याबाबत सविस्तर माहिती ग्रामस्थ किरत तारक यांनी माध्यमांना पुरताना दिली निवेदन गेल्या दहा महिन्यापासून अंतर्गत सराटी येथे जे मराठा आंदोलना संदर्भात मराठा आरक्षण संदर्भात जे आंदोलन चालू होतं ते आंदोलन गावकऱ्यांनी खूप मोठ्या पूर्ण संपूर्ण समाजाने एक दिलानं एक ताकदीनं साऱ्यांनी त्याला सहकार्य करून खूप मोठ्या उंचीवरती आंदोलन नेऊन ठेवण्यात ने आलं होत कालांतरानं त्याच्यात थोडे थोडे बदल होत गेले वैचारिकता फार बदलत गेली गावात थोडा समन्वयाचा अभाव होऊ लागला जवळचेच माणसं एकमेकाला काही चांगल्या पद्धतीनं पाहिनात मध्ये आता एक पंधरा दिवसापूर्वी थोडी अशी एक छोटी घटना रात्री होण्याच्या संदर्भात होती ती रात्री मी दी एक दीड वाजता ती शांत केली विचार केला ते किती दिवस असं चालायचं आपण याला माध्यम दुसरं पण आहे जे काय शासनाने आरक्षण दिलं ते मान्य करायचं नाही करायचं हे साऱ्या यांनी आता ठरवून जे दिलं ते शासनाने टिकवण्याची त्याची जबाबदारी घ्यावी आणि मराठा समाजातील मुलं असेल मुलं असतील यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एखादा वस्तिग्रह मोफत शिक्षणाची व्यवस्था खाजगी क्लासेस मध्ये पंचवीस टक्के सूट अण्णासाहेब आर्थिक माह, विकास महामंडळाचं जे काही पंधरा लाख रुपये दे, लोन देतात ते पंचवीस लाख करावं आणि त्याच्यातली जी जमिनीची जे कागदपत्राच्या अटी आहेत ती सुसूत्रा सुसूत्रता त्याच्यात यावी उद्देश हा आहे की पदार्थ काहीच पडून नाही राहिलं नुसतं आंदोलन चाललंय आणि भरकटल्यासारखा सारा दिसायला लागलं वातावरण गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय दहा महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही एवढं सज्जन गाव आमचं आहे दुर्दैव वाईट वाई याच वाटत काल थोडं ऐकलं आम्ही पाच हजारापासून वीस हजारापासून दहा हजारापासून पंधरा हजारापासून पैसे हजारा देऊन आम्ही देऊन सह्या घेतल्याचं असं ऐकण्यात आलं वाईट याच वाटतं ज्या गावाने मनोभावे इमाने इतबारे जी सेवा केली ते गाव असं दोन पाच हजाराला ऐकण्यासारखं त्याचं मोल तुम्ही करू शकत नाही त्याच गोष्टीची मनाला खंत वाटली आणि म्हणून आज हा निर्णय घेण्यात आला की आपण आता कुठंतरी ह्या गोष्टीला गावाच्या बाबतीला गावाला शांती लागावं गावातील खूप लोक घरी येऊन बोलतात फोन करून बोलतात अरे कुठेतरी आता था थोडंसं थांबा बाबा गावात ठीक आहे आमचं मत नाही चालू चालू द्या आंदोलन चालू द्या पण त्याला एक थोडस काहीतरी आता कालांतर थोडस सा अंतरवाली सांगितल्यानंतर कोणतं वडिगोदरीत घ्या आजूबाजू एखादं गाव घ्या एकाच गावात आता हा किती दिवस ताण सहन करायचा असा त्या अनुषंगानं एकच विचार केला मराठा आंदोलनात जी दिशा होती ती दिशा त्याच पद्धतीने चालावी जे आपल्याला काय मुद्दे असतील आपल्या शासना संघ म्हणून आपण भांडून आपले करून घ्यावे फक्त उपोषण केलं की गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला भी होतोय सगळ्याला त्रास होतो लोक समोर येऊन कोणी बोलत नाही पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप चर्चा करतात खूप सहा महिन्यापासून आम्ही हा सहन करतो गेले दहा महिने झाले आंदोलन चालू आहे इमानित बारे सेवा केली गावाने इमान इतबारे शंभर शंभर दीड दीडशेकर दिल जमीन दिली कधी पिकाचं ना नासाड झाली त्याचं पाहिलं नाही प्रत्येक गात हा सारा महाराष्ट्र जाणतो सारा भारत देश जाणतो आंतरवाली सर्च केलं आंतरवालींना किती तकलीफ सहन केली परिसरातल्या गावाने तकलीफ सहन केली त्याची खूप गुन्हा गोविंदाने वागणार गावात कधीही कुठल्या अशा केसेस भानगड नव्हत्या असो एवढ या विषयावर बोलायचं आणि मागण्या ह्याच केल्या मागण्या म्हणजे आता या आंदोलन थोडा उपसानाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा थोडी गावाला थोडा रिलीफ भेटल आता पाऊस पडायचा टाइम आला कामा धंद्याचे दिवस आले लोक सारखे त्याच्यात गुतून पडतात हिशानं थोडस स्थगिती द्या नाही तर कुठेतरी बाजूला दुसऱ्या एखादिक त्यांनी करावं आमची न करण्याला आमची इच्छा नाही आम्ही कुठे आम्ही पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणा त्यांच्या सोबत गावकऱ्यांना आता तुम्ही सांगितलं ना पाच पाच दोन दोन हजार रुपये त्यांनी केला आरोप त्यांनी केला आरोप गावकऱ्या म्हणजे याच त्रास हाच की गावात आता लोक खूप जमतात खूप हे होतात त्याची रहदारी रस्त्यावर मुख्य रस्ता येण्या जाण्याचा आहे आणि जातीय सलोखा निक ठिकाणावर आहे खूप गुन्हा गोंद्यां लोक ते आता थोडा नाही असं त्यांचं म्हणणं नाही किंवा लोकांना पाच पाच दोन दोन हजार देऊन सहाय्या घेतल्या निवेदनावर असं त्यांचं शंभर सव्वाशे लोकांच्या ग्रामस्थांच्या अजून बी सहाय्य येतील गावातल्या आणि ग्रामपंचायतीचे पाच मेंबर सुद्धा आमच्या सोबत त्याच्या सहाय्य केले विरोध नाही पहिल्यापासून आम्ही प्रामाणिकपणेच तिथं काम करतोय मी सात महिने हॉस्पिटल बंद ठेवून आंदोलनात सक्रिय सहभागी आणि आताही आहे पण ही कुठेतरी आंदोलनाची दिशा भरकटती आहे आपल्याला जे पाहिजे ते जे मिळायला पाहिजे ते मिळत नाहीये आणि अकरा महिने झाले आपण त्याच्यातच व्यस्त आहोत आणि गाव पण याच्यातून कंटाळ आणि गावातल्या ह्या लोकसभेच्या वातावरणात लक्षात आलंय की गावामध्ये जातीय सलोखा बिघडला लोक एकमेकाशी बोलत नाहीये आणि जातीवाद वाढल्याने कुठेतरी लोक येऊन समाजात आमच्याशी चर्चा करायला लागली की हे कुठेतरी थांबवा आणि गावाला याच्यातून थोडी सुटका द्या आणि गाव सर्व गाव जे आहे ते अजूनही सोबत आहे आज एवढी मनोभावी सगळे गावातले सर्व समाज सेवा करतोय पण त्या समाजावरती असे पैसे घेतल्याचा आरोप करणं त्या गाव जे गाव आज देशामध्ये नाही तर जगामध्ये गाजले आणि त्या गावातल्या लोकांनी एवढी सेवा केली हे सगळ्यांना माहिती आणि त्यांच्यावर तुम्ही पैशाचा आरोप करून त्यांना बदनाम करता हे योग्य वाटत नाही असे गावकरी नाहीये